बीड जिल्ह्यात एक नाव सध्या गाजतंय ते म्हणजे वाल्मिक कराडांचं. साहजिकच आहे, कारण एक राजकीय नेत्याच्या म्हणजेच गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा मुलगा ते आतापर्यंत त्यांचा प्रवास पाहिला तर इतकी संपत्ती ही या व्यक्तीकडे आली कुठून हा प्रश्न पडतो. मग त्याला राजकीय काही सपोर्ट असेल किंवा काही अन्य कारण असो, valmik karad यांच्यावरती बऱ्याच नेत्यांनी आरोप सुद्धा केलेले आहेत. खंडणीचे आरोप असतील त्यातली त्यातल्या त्यात parali चा पॅटर्न हा सुरेश धसांनी खूपच गाजवला. त्या पॅटर्न अंतर्गतच जी काही पैशाची माया जमवली आहे ती माया वेगळ्या माध्यमातून जमवली आहे. त्यांची माध्यमं काय आहेत ते आपण सविस्तर पाहू. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. Valmik Karad आणि dhananjay munde या दोघांचेही चांगले संबंध आहेत आणि dhananjay munde यांचा valmik karad करतोय त्या कामाला सपोर्ट होता असे आरोप सुद्धा काही राजकीय व्यक्ती आता करत आहेत. कारण एका राजकीय व्यक्तीच्या वरदहस्ताशिवाय इतक्या गोष्टी ह्या शक्य नाहीत असंही काहींचं म्हणणं आहे. बीडचा काळा कुबेर म्हणजेच valmik karad यांच्या सिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम नरोडे यांच्या नावावर पन्नास एकर जमीन, तसेच शेंद्रा तालुका बार्शी ज्योती जाधव पन्नास एकर जमीन, सिमरी पारगाव तालुका माजलगाव मनीषा नरोडे दहा ते बारा एकर जमीन, सिमरी पारगाव माजलगाव योगेश सुदाम काकडे पंधरा ते वीस एकर जमीन, दिघोळ तालुका जामखेड ज्योती जाधव पंधरा एकर जमीन, पुण्यात एफ सी रोड सुशील पाटील बिल्डिंगच्या इमारतीत सात दुकानगाळे बुक केले आहेत. त्या प्रत्येक गाळ्याची किंमत ही पाच कोटी रुपये इतकी आहे. त्यातले तीन गाळे हे ज्योती जाधव यांच्या नावाने आहेत, त्यातले चार गाळे हे वाल्मिक कराडांच्या नावाने आहेत. पंच्याहत्तर कोटी किमतीचे इमारतीचा एक गाळा त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने आहे असा आरोप सुरेश धस यांनी केलेले आहे. त्यानंतर टेंभुर्णी गावात एकाच व्यक्तीच्या नावावर नऊ अब्ज कोटींचा व्यवहार झालाय. शिरसाळा गावात सहाशे वीटभट्ट्या आहेत, त्यातल्या तीनशे वीटभट्ट्या या गायरान जागेवरती आहेत. आकाच्या नावावरती या गावात शंभर एकर जमीन आहे आणि त्या शंभर एकर जमिनीतच या आकाने तीस चाळीस कोटींची बंधारे बांधलेले आहेत आणि तेही फक्त पाच वर्षात. हे जे सर्व आहे ते कुठून येतं नेमकं हा प्रश्न सुरेश धस यांनी उपस्थित केलेला आहे. औष्णिक वीज निर्मिती केंद्रा केंद्रातून बाहेर पडणाऱ्या राखेबद्दल सुद्धा सुरेश धस बोललेले आहेत. कराडांचं मोठे तिथे लागेबंद आहेत, मग वाळू उपसा असो, केमिकल ताडी असो, हातभट्टी असो, दारू विक्रीचा धंदा असो, सुद्धा तिथे जोरात चालतो. दुसऱ्यांच्या जमिनीतून मुरुम सुद्धा काढायचा आणि तो विकायचा असे कारनामे सुद्धा आका करतात. एका गावात पन्नास एकर जमीन घेतली आहे, इतरांच्या रानातून मुरुम काढतातच पण गायरान जमिनी सुद्धा लाटण्याचे प्रकार येथे घडलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. बाजार समितीचे जे काही गाळे बांधले आहेत तीन वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा त्याचं उद्घाटन झालेलं नाही, कारण ते गाळे आहेत ते सर्व गायरान जमिनीवरती बांधलेले आहेत. त्यानंतर आनंद चॅरिटेबल ट्रस्ट बाबत सुद्धा वाल्मिक कराडावर भरपूर असे आरोप करण्यात आलेले आहेत. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट मुख्य रस्त्याला लागून अडीच हेक्टर जमीन मिळाली, त्यावर दवाखाने व वृद्धाश्रम सुरू करण्याचे होते, पण काही होऊ दिलं जात नाही. कारण एकच की आकाला त्या ट्रस्टचा अध्यक्ष करा, आणखी कोणाला तरी ट्रस्टचा सचिव करा अशी धमकी दिली जाते असं सुद्धा सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
हे झालं जमिनीबाबत किंवा गायरान जमिनीबाबत. राखेबद्दल याहूनही अधिक कारनामे आहेत ते सुद्धा सुरेश धसांनी सांगितले. यामध्ये वाळूतून पैसा कमवलेला आहे, राखेतून पैसा कमवलेला आहे. घरकुलांसाठी सुद्धा त्यांनी दहा दहा हजार रुपये वसुली केल्याचा गंभीर आरोप सुद्धा धसांनी त्यांच्यावरती केलेला आहे. इथं कोळसा वाहतुकीचे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते फक्त वाल्मिक कराडांच्या लोकांनाच मिळतं. प्रकल्पामधून जी काही राख बाहेर पडते त्या राखीवर सुद्धा कराडांनी हक्क बजावला आहे. ही जी राख आहे ती बांधकामासाठी लागणाऱ्या विटा तयार करण्यासाठी लागते. सिमेंट उद्योगात सुद्धा या राखेचा भरपूर असा वापर केला जातो. कंपनीतून दरवर्षी कमीत कमी हजारो कोटींची राख बाहेर पडते. बाजारातील डिमांड ओळखून आपल्या दहशतीच्या जोरावर हजारो कोटींची राख ही valmik karad फुकटात उचलतो आणि त्यावरच हा सर्व काळा पैसा कमवला जातो. आणि हे सर्व उचलण्यासाठी तिथं तीनशे पेक्षा जास्त टिप्पर रस्त्यावर धावत असल्याचा आरोप सुद्धा होत आहे. ही राख उचलण्यासाठीची काही कॉन्ट्रॅक्ट काढली जातात. यामध्ये काही सतरा कंपन्यांना परवानगी दिली होती, पण त्या कंपन्या तिथं कुठेही फिरकत नाहीत. इतकं दहशतीचं वातावरण हे तिथं कराडांचं आहे असं बोललं जातंय. मोठमोठ्या कंपन्याकडून सुद्धा खंडण्या वसूल केल्या जातात असा आरोप सुद्धा सुरेश धस यांनी केलेला आहे. यामध्ये जुने नवीन थर्मल पॉवर स्टेशन असो किंवा सिमेंटच्या फॅक्टरी असो, जवळपास असणाऱ्या छोट्या मोठ्या कंपन्या सगळ्याकडून हप्ते गोळा केले जातात असा आरोप सुद्धा केलेला आहे. या हप्त्यांना वैतागून एक कोरोमंडल नावाची कंपनी ही कंपनी विकून तिथून गेलेली आहे असंही धस म्हणाले. यासोबतच काही लोक जीवे सुद्धा मारलेले आहेत असे सांगितलं आहे. याचे उदाहरण सांगताना त्यांनी सांगितलं की पट्टेवाला हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव जरीन खान पट्टेवाला, त्याला परळीच्या पोलीस स्टेशनला नेलं, मार मार मारलं, त्यातच ते मेलं. मरने के बाद म्हणाले क्या करने का. तुमच्या संभाजीनगर मधल्या त्यांच्या कुटुंबाच्या घरी गेले, चाळीस लाख रुपये दिले, मिटवून घ्या म्हणाले. चाळीस लाखात माणूस विकता का असा प्रश्न सुद्धा धसांनी उपस्थित केलेला आहे. सुरेश धस असो, बजरंग सोनवणे असो, जितेंद्र आव्हाड, अंजली दमानिया या सर्व नेत्यांनी असे काही मुख्य आरोप valmik karad यांच्यावरती केलेले आहेत. पण इतकं सर्व हे जर असेल तर इतक्या दिवस यांच्यावरती कशी चौकशी झाली नाही हे मात्र प्रश्नचिन्ह आहे. आणि यातून एक गोष्ट लक्षात घ्यावीशी वाटते ते म्हणजे काही राजकीय वरदहस्त असल्यानंतर असे valmik karad हे तयार होतात. वरील सर्व नेते मंडळीचे आरोप ऐकल्यानंतर यावरून एकच समजतं की valmik karad स्वतःच्या नावे नाही तर आपल्या मित्रमंडळी, आप्तेष्ट यांच्या नावे सुद्धा अशा जमिनी वगैरे करून हा सर्व काळा धंदा चालवत असे, हे मात्र या प्रकरणातून लक्षात येतं. दोन नंबर काळा पैसा जो काही म्हणतात ते हेच, कारण खंडणीपासून ते अगदी जमिनी बळकावण्यापर्यंत, अगदी राखेपासून ते मुरमापर्यंत सर्व गोष्टी यांनी नियम धाब्यावर बसवून केलेल्या पाहायला मिळतात. यात वाल्मिक कराडांची पंधराशे कोटीची संपत्ती आहे असं सुद्धा सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावरती तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. सोबतच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.